नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All T V या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होताच दहा केल्या मोठ्या घोषणा. त्या घोषणा नेमक्या काय आहेत ते पाहूया. पहिलीच मोठी घोषणा केली आहे, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये दरमहा मिळणार अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. दुसरी मोठी घोषणा केलेली आहे, पोलीस दलात पंचवीस हजार महिलांची भरती होणार अशी घोषणा देखील आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. त्यानंतर तिसरी मोठी घोषणा केली आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी व शेतकरी सन्मान योजनेत पंधरा हजार रुपये आता मिळणार आहेत अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. चौथी मोठी घोषणा केली आहे, प्रत्येकाला अन्न व निवारा मिळणार अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. पाचवी मोठी घोषणा केली आहे, वृद्ध पेन्शनधारकांना आता एकवीसशे रुपयांची मदत या ठिकाणी दिली जाणार आहे अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. सहावी मोठी घोषणा केली आहे, जीवन आवश्यक वस्तूंच्या किमती स्थिर होणार अशी घोषणा फडणवीस यांनी केली आहे. सातवी मोठी घोषणा केली आहे, राज्यातील तरुणांना पंचवीस हजार रोजगार मिळणार अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. आठवी मोठी घोषणा आहे, पंचेचाळीस हजार पाणंद रस्ते बांधणार अशी घोषणा देखील त्यांनी केलेली आहे. नववी घोषणा आहे, अंगणवाडी सेविका व आशा वर्कर यांना पंधरा हजार रुपये वेतन या ठिकाणी दिलं जाणार आहे अशी घोषणा त्यांनी केलेली आहे. दहावी मोठी घोषणा केली आहे, वीज बिलात तीस टक्के कपात होणार अशी घोषणा देखील आज फडणवीस यांनी केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.